नमस्कार, मी priya kahar बातमीपत्रात आपले स्वागत करते. आपण पाहत आहात झूम ऑन न्यूज. सुरुवातीलाच पाहूया breaking बातमी.
पुण्यातील विभागीय आयुक्त कार्यालयाबाहेर आदिवासी कोळी समाज समन्वय समिती महाराष्ट्र राज्यतर्फे आदिवासी कोळी समाजाचे मुख्य नियंत्रक श्रीराम आकोसकर हे विभागीय आयुक्त कार्यालयासमोर बेमुदत उपोषणास बसले आहेत. आपल्या विविध मागण्यांसाठी कोळी समाजाकडून उपोषण व धरणे आंदोलन शरदचंद्र जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात येत आहे.
मी श्रीराम आकोसकर, मुख्य नियंत्रक, आदिवासी कोळी समाज समन्वय समितीद्वारे दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार एकोणीस रोजी विभागीय महसूल आयुक्त कार्यालय पुणे शहर व महाराष्ट्रातील संपूर्ण जिल्हाधिकारी कार्यालय, उपविभागीय कार्यालय यांच्यावर धरणे व बेमुदत उपोषणाचा निर्णय घेतल्याप्रमाणे मी आज विभागीय महसूल आयुक्त कार्यालयासमोर उपोषणास बसलो आहे. उपोषणाला बसण्याचे मुख्य कारण म्हणजे आदिवासी कोळी महादेव, मल्हार कोळी, टोकरे कोळी, डोंगर कोळी, डोहर कोळी या जमातीवर गेली सत्तर वर्षे महाराष्ट्र शासन व त्यांच्या दबावाखाली काम करणारी ट्रायबल ॲडवायझरी कमिटी, आदिवासी विकास विभाग व आदिवासी आयुक्त हे सातत्याने अन्याय करत आहेत. त्याला वाचा फोडण्यासाठी आजचा हा बेमुदत धरणे व उपोषणाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. शासनाला माझी एकच विनंती आहे, आतापर्यंत आदिवासी कोळी समाजावर जो अन्याय झालेला आहे त्या अन्यायावर तात्काळ निवारण करून आदिवासी महादेव कोळी, टोकरे कोळी, मल्हार कोळी व इतर तीस पस्तीस जमातीला न्याय द्यायचं काम करून आमच्या पुण्यामधून उत्तरायण व्हावं एवढी मी शासनाला, विभागीय आयुक्त यांना, आदिवासी आयुक्त संशोधन व प्रशिक्षण संस्थेला विनंती करून मी आपल्या सर्वांकडून न्यायाची अपेक्षा करतो. जय हिंद.